MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आयुष्मानिनी सम्राट नलिनी गौतम प्रज्ञासूर्य 26व्या रजत महोत्सवी जन्मस्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ नगरीचे रहिवासी, सध्या विनोबा भावे कॉलनी, बेथलहेम नगर, मिरज इथे वास्तव्यास असलेले माजी अध्यक्ष, बालकल्याण समिती सांगली जिल्हा, प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंता प्रज्ञासूर्य सर व कन्या महाविद्यालय मिरजेच्या पर्यवेक्षिका प्राध्यापक नलिनी गौतम प्रज्ञासूर्य यांचा सुपुत्र महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला दिनांक 30 एप्रिल 1998 रोजी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी आपल्या वडिलांच्या नावाने वसविलेल्या जयसिंगपूर नगरीत जन्म घेऊन इमॅन्युअल इंग्लिश स्कूल सांगलीमध्ये दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर शांतिनिकेतन पॉलिटेक्निक माधवनगर येथे डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर पदवी प्राप्त होऊन वॉलनेसवाडी येथील संजय भोकरे पॉलिटेक्निक सेंटरमध्ये बॅचलर ऑफ मेकॅनिकल इंजिनियर पदवी प्राप्त केली. त्यानंतर अनुभवासाठी मिरज MIDCमध्ये शीतल इंडस्ट्री ते जगदीश इंडस्ट्रीमध्ये क्वालिटी इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत राहून आज राजकोट, गुजरात येथे शाईन इंजिनिअरिंगमध्ये कार्यरत आहेत. आयुष्मान अजिंक्य सिद्धार्थ आयुष्मानिनी तेजस्विनी PP boutique संचालिका प्रतिभा दिदी प्रज्ञा सूर्य परिवारातर्फे मनापासून हार्दिक शुभेच्छा.